बघा मित्रांनो, नाशिकला आलो होतो. योग सरांची ख्वाहिश बघा, घड्याळ घ्यायचा, घड्याळ घ्यायचा. बाबू दाखव घड्याळ. किती वाजले? हा 8. चल 8 वाजले. भाऊ एक तासापूर्वी घड्याळाच्या मागं लागला होता, घड्याळ घ्यायचा, घड्याळ घ्यायचा. शेवटी घड्याळ घेऊनच आता खुश झाला भाऊ. आता हाताला घड्याळ लावला. आता अजून काय घेतो काय माहीत. आता अजून भाऊ टी शर्ट कड बघतो. हा बघ बरं टी शर्ट.
बघ लावून बघ, लावून बघ तुझ्या अंगाला असं लावून बघ ना.
भाऊची ख्वाहिश टी शर्ट घ्यायची.
पप्पांकडे बघ बरं, येतील का नाही बघू दे ना पप्पांना. येतील.